Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आर्थिक स्थिती भक्कम होत चालली आहे. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात बँकेला 45 कोटी 72 लाख रुपयांचा ढोबळ नफा झालाय, अशी माहिती नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी 30,000 रुपयांचं कर्ज देण्याची घोषणाही मुश्रीफ यांनी केली आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्यासह केडीसीसी बँकेच्या सर्व संचालकांनी आज पत्रकार परिषद घेतली. जिल्हा बँकेची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस भक्कम होत असून ठेवीदारांचा विश्वास वाढल्याचं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. सन 2024मध्ये जिल्हा बँकेला 204.56 कोटी रुपयांचा निव्वळ नफा झाला होता, तर 2025मध्ये हाच नफ्याचा आकडा 250.28 कोटी रुपयांपर्यंत गेलाय. बँकेला 45.72 कोटी रुपयांचा ढोबळ नफा झाल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
2024मध्ये आपल्या बँकेचा ढोबळ नफा 2204 कोटी 56 लाख होता, तो आता 250 कोटी 28 लाख झालेला आहे. 45 कोटी 72 लाखांना त्यामध्ये वाढ झालेली आहे. आपल्या सर्वच जे बँकेचे, रिझर्व्ह बँकेचे नॉर्म्स आहेत, त्यामध्ये सर्व याच्यामध्ये आपण अतिशय प्रगती केलेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात चांगलीच लोकप्रिय ठरली आहे. जिल्ह्यातील 10,34,000 महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. त्यापैकी 1,38,000 लाभार्थी महिला जिल्हा बँकेशी संलग्न आहेत. त्यांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी 30,000 रुपयांचं कर्ज जिल्हा बँकेमार्फत दिलं जाईल, अशी घोषणा मुश्रीफ यांनी केली आहे.
ते जिल्हा मध्यवर्ती बँकेत Kolhapur च्या 1,38,158 महिलांना पैसे येतात. आता आपण 30,000 रुपये त्यांना कर्ज देणार आहोत. 3 वर्षाची मुदत राहील, 10% व्याज राहील, 900 रुपयेचा त्यांना महिन्याला हप्ता येईल, 6,100 रुपये त्यांना परत मिळतील. 3 महिला, 2 महिला जामीन घ्यायच्या आहेत, एका महिलेचं कर्ज, तिघांची साखळी त्यांनी करायची आहे. ह्याला दुसरी कुठली अट, हे 6 महिन्यांनी आता यांचं कर्ज झालं की यांची महिलांची संख्या ठरेल, मग त्याप्रमाणे आम्ही निविदा काढून आम्ही 2 लाख रुपये अपघाती विमा बँकेच्या पैशातून उतरणार आहोत. त्याशिवाय 5 महिलापेक्षा जास्त महिला एकत्र येऊन आपला व्यवसाय करणार असतील, 5, 10, 15, 20, तर त्यांच्यासाठी वेगळी आम्ही योजना आणणार आहोत.
देशात नोटबंदी झाल्यापासून Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेत 25 कोटींची रक्कम पडू नये. 3 वेळा रिझर्व्ह बँकेनं तपासणी करून त्याबाबत क्लीन चिट दिली आहे, असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संचालक आमदार राजू आवळे, सतेज पाटील, संजय बाबा घाटगे, निवेदिता माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.